नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सिनियर सिटीजन कार्ड काढा आणि मिळवा या सुविधा मोफत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आजच्या आधुनिक भारतात ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी विविध योजना राबविल्या जात आहेत. तर त्यापैकी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे ज्येष्ठ नागरिक कार्ड योजना. तर हे कार्ड केवळ एक ओळखपत्र नसून त्यामागे सामाजिक सुरक्षा आणि सन्मानाची भावना आहे. तर साठ वर्षावरील नागरिकांसाठी हे कार्ड त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाची साथीदार बनते. तर मित्रांनो, कार्डाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये जाणून घ्या. ज्येष्ठ नागरिक कार्ड हे एक अधिकृत दस्तऐवज असून त्यात धारकाची मूलभूत माहिती जसं की नाव, जन्मतारीख, पत्ता, फोटो आणि विशिष्ट ओळख क्रमांक समाविष्ट असतो. तर हे कार्ड प्लास्टिक सामग्रीपासून बनवले जाते, जे टिकाऊ आणि सहज वापरण्यायोग्य असते. तर कार्डावर बारकोड किंवा क्यू आर कोड असतो, ज्याद्वारे डिजिटल माध्यमातून माहिती सहज प्राप्त करता येते. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक कार्डसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धत. तर अर्जदाराला त्याच्या राज्याच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागते. तर यामध्ये वैयक्तिक माहिती, संपर्क तपशील आणि आवश्यक कागदपत्रांचे स्कॅन केलेले दस्तऐवज अपलोड करावे लागतात. तर ऑफलाईन पद्धतीत नागरिकांना त्यांच्या जवळच्या महानगरपालिका कार्यालय किंवा जिल्हा समाज कल्याण विभागात जाऊन अर्ज करता येतो. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्रांची यादी जाणून घ्या. तर अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक असतात, जसं की आधार कार्ड, वयाचा दाखला, रहिवासी पुरावा, दोन अलीकडील पासपोर्ट साईज फोटो, बँक खात्याचे तपशील किंवा विधवा विधुर असल्यास पती किंवा पत्नीचा मृत्यू दाखला. तर कार्डाचे विविध फायदे आहेत, तर त्यातील आर्थिक फायदे जाणून घ्या. बँकांमध्ये विशेष व्याजदर, वरिष्ठ नागरिक बचत योजनांमध्ये प्राधान्य, विविध कर सवलती, पेन्शन योजनांमध्ये सहज प्रवेश. तर प्रवास सवलती जाणून घ्या. रेल्वे प्रवासात चाळीस ते पन्नास टक्के सूट, राज्य परिवहन बसेसमध्ये विशेष सवलत, विमान प्रवासात वयोवृद्ध नागरिक सवलत, तर विशेष आरक्षण कोटा. तर आरोग्य सुविधांमध्ये सरकारी रुग्णालयामध्ये प्राधान्य, विशेष आरोग्य तपासणी शिबिरे, औषधांवर सवलत, वैद्यकीय विमा योजनांमध्ये विशेष पॅकेज. तर इतर सामाजिक फायदे जाणून घ्या. सामाजिक ठिकाणी विशेष रांग, गृह कर्ज व विमा पॉलिसीमध्ये सवलत, कायदेशीर सल्ला व मदत, वृद्धाश्रमामध्ये प्राधान्य. तर मित्रांनो, महत्त्वाच्या सूचना आणि काळजी जाणून घ्या.
कार्डाची काळजीपूर्वक हाताळणी करा. कार्डाची छायापत्र सुरक्षित ठेवा. कार्डावरील माहिती अद्ययावत ठेवा. तर सध्या सरकार ज्येष्ठ नागरिक कार्डचे डिजिटलायझेशन करण्याच्या दिशेने काम करत आहे. तर यामुळे स्मार्ट कार्ड तंत्रज्ञान वापरून अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर सेवा देणे शक्य होणार आहे. तर भविष्यात मोबाईल ॲपद्वारे कार्डाशी संबंधित सेवा उपलब्ध होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिक कार्ड ही योजना आपल्या वडीलधाऱ्या मंडळींना सन्मानाने जगण्यास मदत करते. तर या कार्डमुळे त्यांना विविध सेवा आणि सवलती मिळतात, ज्यामुळे त्यांचे जीवन सुकर होते. प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकाने या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या हक्काची जाणीव ठेवावी. समाजातील ज्येष्ठ नागरिक प्रती आदर व्यक्त करण्याचे हे एक महत्त्वपूर्ण माध्यम आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.